उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरू असलेल्या जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेचा आज समारोप. प्रधानमंत्री मोदी तिसऱ्या सत्राला संबोधित करणार. संयुक्त राष्ट्रांच्या हवामान परिषदेत हवामान कराराच्या मसुद्यावर जागतिक नेत्यांचं एकमत. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आज सेवानिवृत्त होणार. ब्राझीलचे माजी राष्ट्राध्यक्ष याईर बोल्सनरो यांना अटक. आणि दृष्टीहीन महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतासमोर विजयासाठी एकशे पंधरा धावांचं आव्हान. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरू असलेल्या जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेचा आज समारोप होईल. या परिषदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सर्वांसाठी समन्यायी भविष्य, अत्यावश्यक खनिजं, योग्य काम आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या संकल्पनेवर आधारित शिखर परिषदेच्या तिसऱ्या सत्राला संबोधित करतील. या सत्राआधी ते भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका अर्थात इब्सा या त्रिपक्षीय मंचाच्या बैठकीला उपस्थित राहतील. आज शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री मोदी दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष सिरिल रामाफोसा, जपानचे प्रधानमंत्री सनाई टाका, कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी आणि इटलीच्या प्रधानमंत्री जॉर्जिया मेलोनी यांच्यासोबत द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. त्यानंतर ते संध्याकाळी मायदेशासाठी रवाना होतील. दरम्यान या परिषदेसाठी जोहान्सबर्ग इथं पोहोचल्यावर प्रधानमंत्री मोदी यांनी अनेक जागतिक नेत्यांची भेट घेतली. ब्रिटनचे प्रधानमंत्री केअर स्टार्मर, मलेशियाचे प्रधानमंत्री अन्वर इब्राहिम, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन, जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मेर्झ, दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष ली जे म्युंग, ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुईज इनासियो लुला दा सिल्वा आणि संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांची त्यांनी भेट घेतली. प्रधानमंत्री मोदींनी सिएरा लिओनचे राष्ट्राध्यक्ष ज्युलियस माडा बायो आणि सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वोंग यांच्याशीही संवाद साधला. या भेटींमधून जागतिक प्रगती आणि समृद्धीसाठीची सामायिक वचनबद्धता भारतानं पुन्हा एकदा व्यक्त केल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. या परिषदेच्या आयोजनाबद्दल आणि उत्साही स्वागताबद्दल प्रधानमंत्र्यांनी दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष सिरिल रामाफोसा यांचे आभार मानले आहेत. भारत, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा या तीन देशांनी तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्रातली एक नवीन त्रिपक्षीय यंत्रणा अर्थात भागीदारी व्यवस्था घोषित केली आहे. प्रधानमंत्री मोदी, ऑस्ट्रेलियाचे प्रधानमंत्री अँथनी अल्बनीज आणि कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांच्या काल जोहान्सबर्ग इथं जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या निमित्ताने झालेल्या भेटीनंतर ही घोषणा करण्यात आली.
या भागीदारी व्यवस्थेमुळे तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्रामध्ये सहकार्य वाढीस लागेल, असं प्रधानमंत्री मोदी यांनी समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. या अंतर्गत हरित ऊर्जा, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि महत्त्वाच्या खनिजांसाठी पुरवठा साखळ्या या क्षेत्रांमध्ये सहकार्य मजबूत होण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले जाणार आहेत. जी ट्वेंटीच्या माध्यमातून जागतिक स्तरावर आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवण्याच्या भारताच्या प्रयत्नांचा हा एक भाग असून येत्या वर्षात मार्च अगोदर या तिन्ही देशांच्या प्रतिनिधींची संयुक्त बैठक होणं अपेक्षित आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी आज युक्रेनचे परराष्ट्र व्यवहार मंत्री अंद्री सिबिहा यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. रशिया युक्रेन संघर्ष थांबवण्याबाबत भारताचा पाठिंबा असल्याचा पुनरुच्चार जयशंकर यांनी यावेळी केला. ब्राझीलमधल्या बेलेम इथं सुरू असलेल्या संयुक्त राष्ट्रांच्या हवामान परिषदेत अर्थात कॉप थर्टीमध्ये अखेरीला हवामान कराराच्या मसुद्यावर सर्व जागतिक नेत्यांचं एकमत झालं आहे. गेले दोन आठवडे सुरू असलेल्या या परिषदेच्या समाप्तीनंतरही काल रात्रभर लांबलेल्या चर्चेनंतर हा मसुदा तयार झाला असला तरीही त्यात जीवाश्म इंधनाचा वापर कमी करण्यासाठी पुरेशा उपाययोजना मात्र समाविष्ट नाहीत. हवामान संबंधित व्यापार नियमांचा आढावा घेण्याचं तसंच विकसित देशांनी विकसनशील देशांना नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी पुरेसा वित्तपुरवठा करण्याचं आवाहन या मसुद्यात करण्यात आलं आहे. पॅरिस करारात ठरलेल्या तापमान वाढीच्या मुद्द्यांवर सर्व नेत्यांनी पुन्हा एकदा सहमती दर्शवली असून ब्राझील कराराचा मसुदा म्हणजे हवामान कृतीच्या दिशेने टाकलेलं महत्त्वाचं पाऊल असल्याचं मसुद्यात म्हटलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या परिषदेला अमेरिकेचा एकही प्रतिनिधी पाठवला नव्हता. गोव्यात पणजी इथं सुरू असलेल्या इफ्फी अर्थात छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आतल्या चौथ्या दिवशी जगभरातल्या विविध चित्रपट तसंच कार्यक्रमांची मेजवानी प्रेक्षकांना मिळणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही इफ्फी महोत्सवात I C F T UNESCO Gandhi पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. अनुपम खेर यांचा तन्वी the great हा सिनेमा या पुरस्कारासाठीच्या स्पर्धेत आहे. तसंच आज अनुपम खेर हार मानणं हा पर्याय नाही या विषयावर मास्टर क्लास घेणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशाचे विद्यमान सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आज सेवानिवृत्त होणार आहेत. आज संध्याकाळी गवई आपल्या पदावरून मुक्त होतील आणि त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत पदभार स्वीकारतील. न्यायमूर्ती सूर्यकांत उद्या देशाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतील. न्यायमूर्ती सूर्यकांत पुढचे पंधरा महिने देशाचे सरन्यायाधीश म्हणून काम पाहतील आणि वयाची पासष्ट वर्ष पूर्ण झाल्यावर नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसला निवृत्त होतील. हरियाणात हिसार जिल्ह्यात एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी वकील म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. दोन हजार अकरामध्ये त्यांनी कुरुक्षेत्र विद्यापीठातून कायद्यातली पदव्युत्तर पदवी प्राप्त केली.
पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयातही त्यांनी न्यायदानाची जबाबदारी सांभाळली होती. तसंच ते काही काळ हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून कार्यरत होते. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कलम तीनशे सत्तर रद्द करणं तसंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरिकत्व हक्कांवरील प्रकरणं, बिहारमधील मतदार याद्यांचं विशेष सखोल पुनरीक्षणासंदर्भातल्या प्रकरणाच्या सुनावणीत त्यांचा सहभाग होता. सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनसह बार असोसिएशनमधील एक तृतीयांश जागा महिलांसाठी आरक्षित करण्यातही त्यांनी योगदान दिलं होतं. ब्राझीलचे माजी राष्ट्राध्यक्ष याईर बोल्सनरो यांना राजधानी ब्राझिलिया इथं पोलिसांनी प्रतिबंधात्मक अटक केली आहे. सध्याच्या सरकारविरोधात कारस्थान केल्याच्या आरोपावरून चार ऑगस्टपासून गृहकैदेत असलेल्या बोल्सनरो यांना फेडरल सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार अटक झाली असून सत्तावीस वर्ष तीन महिन्यांच्या कैदेची शिक्षा झाली आहे. ते दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस दरम्यान राष्ट्राध्यक्षपदावर कार्यरत होते. भारत आणि इस्रायल या दोन्ही देशांच्या व्यापारी समुदायाला लवकर लाभ मिळावा यासाठी केंद्र सरकार प्रस्तावित मुक्त व्यापार करार दोन टप्प्यांमध्ये लागू करण्याच्या विचारात असल्याची माहिती केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी दिली आहे. भारत आणि इस्रायलने गेल्या गुरुवारी करारासाठी औपचारिक वाटाघाटी सुरू करण्यासाठी अटींवर स्वाक्षरी केली. श्रीलंकेत कोलंबो इथं आज भारत आणि नेपाळ यांच्यात पहिल्या दृष्टीहीन महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना सुरू आहे. या सामन्यात नेपाळनं भारताला विजयासाठी एकशे पंधरा धावांचं आव्हान दिलं आहे. त्याआधी भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला होता. भारतानं नेपाळच्या आघाडीच्या फळीला झटपट बाद केलं. त्यानंतर बिमला राय आणि सरिता घिमिरे यांच्या भागीदारीने नेपाळचा डाव सावरला. त्यामुळे नेपाळला निर्धारित वीस षटकांमध्ये पाच खेळाडू गमावून एकशे चौदा धावा करण्यात यश आलं. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात गुवाहाटी इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं आपल्या पहिल्या डावात चारशे धावांचा टप्पा ओलांडला आहे. आज सामन्याच्या दुसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेनं आपला पहिला डाव सहा बाद दोनशे सत्तेचाळीस धावांवरून पुढे सुरू केला. काल नाबाद असलेल्या सेनू राय यानं या मालिकेतलं पहिलं शतक झळकावत दक्षिण आफ्रिकेची मजबूत स्थिती गाठून दिली आहे. सेनुरान यानं आधी काईल याच्यासोबत आणि त्यानंतर मार्को यान्सन याच्यासोबत अर्धशतकी भागीदारी करत दक्षिण आफ्रिकेला चारशे धावांचा टप्पा गाठून दिला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा पहिल्या डावात दक्षिण आफ्रिकेच्या सात बाद चारशे अठ्ठावीस धावा झाल्या होत्या. MAHARASHTRAतल्या मंत्रालयातले स्वीय सचिव अनंत गर्जे यांची पत्नी गौरी पालवे यांनी काल संध्याकाळी MUMBAIतल्या आपल्या राहत्या घरी गळफास लावून घेतल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. अनंत गर्जे हे पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सचिव म्हणून कार्यरत आहेत. गौरी पालवे सरकारी रुग्णालयात दंतरोगतज्ञ म्हणून काम करत होत्या. त्यांचं गर्जे यांच्याशी फेब्रुवारी महिन्यात लग्न झालं होतं. ते पत्नीचा मानसिक आणि शारीरिक छळ करत असल्यानं गौरी यांनी हे पाऊल उचलल्याचा आरोप पालवे कुटुंबियांनी केला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरू असलेल्या जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेचा आज समारोप. प्रधानमंत्री मोदी तिसऱ्या सत्राला संबोधित करणार. संयुक्त राष्ट्रांच्या हवामान परिषदेत हवामान कराराच्या मसुद्यावर जागतिक नेत्यांचं एकमत. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आज सेवानिवृत्त होणार. ब्राझीलचे माजी राष्ट्राध्यक्ष यायरी बोल्सनारो यांना अटक. आणि दृष्टीहीन महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतासमोर विजयासाठी एकशे पंधरा धावांचं आव्हान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.